नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन वाघ पार्श्व जेनेटिक्स इंदोरकडून तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तरी आज आपण काकाच्या शेतावर आलो आहे आपलं नवीन वाण रिसर्च वाण 108 बघण्यासाठी. तरी थोडक्यात काकाकडून त्यांना किती उतार आला, कसं राहिलं, थोडं मनोगत घेऊ काकाकडून. काका नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. माझं नाव शामराव अमरसिंग चव्हाण, वडगाव तांडा, पोस्ट डेणे, तालुका दिग्रस, जिल्हा YAWATMAAL.
जिल्हा YAWATMAAL.
4 एकर शेतात.
वडगाव तांड्यामध्ये लागवड होईल तुमचं समजा, तालुका दिग्रस आहे आणि जिल्हा YAWATMAAL आहे.
हो, दिग्रस, YAWATMAAL.
तर काकाचं किती एकर लागवड आहे आपली?
4 एकर लागवड SOYABEAN तूर.
काकाची SOYABEAN तूर ही 4 एकर लागवड होती. 4 एकरामध्ये किती बॅगी टाकल्या तुम्ही?
4 बॅगा टाकल्या,
4 एकरामध्ये काकांनी 4 बॅगी टाकल्या आहे. तरी आपण बघू शकतो.
75 कट्टे भरलेले आहेत.
तर काकाचं म्हणणं आहे 75 कट्टे भरले आहे. तर एक कट्टा ॲव्हरेजमध्ये किती भरा?
60 किलोचा आहे.
तर एक कट्टा 60 किलोचा आहे. तर काकाला ॲव्हरेज जर पकडलं तर 45.5 क्विंटल 4 एकरामध्ये त्यांना SOYABEAN झालेली आहे आणि तूर बाकी आहे. तरी बघू शकता तुम्ही दाण्याची क्वालिटी बघू शकता आणि दाना टपूर आहे.
दाणं टपोर आहे.
आणि दुसरी गोष्ट तूर बिन आणखीन येणं बाकी आहे. अल्टरनेट पीक हे तूर प्लस SOYABEAN असल्यामुळं तरी उतार तर सर्व शेतकरी बांधवांनो लक्षात असू द्या की पार्श्व जेनेटिक्स INNOVEG 108 आणि दाना टपूर आहे.
108.
तरी लक्षात असू द्या, काकाला तरी 11 11:30 पर्यंत उतार आला तरी अल्टरनेट पीक आणखीन तूर बाकी आहे. जर कोरं जर असतं तर 12-13च्या वर उतार गेला असता, काकाचं म्हणणं आहे.
हो, गेला.
ठीक आहे, धन्यवाद शेतकरी बंधूंनो. लक्षात असू द्या पार्श्व जेनेटिक्सचं INNOVEG 108.